धगधगती मुंबईची विशेष बातमी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. महाराष्ट्राच्या मातीत एक अभिमानास्पद क्षण. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य दिव्य मंदिराचे लोकार्पण काही दिवसापूर्वीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. हे अद्वितीय शक्तिपीठ भिवंडीतील मारडेपाडा गावात उभारण्यात आले असून ज्या छत्रपतींनी मंदिराचे रक्षण केले त्यांच्यासाठीच हे मंदिर उभारले गेले आहे. ही महाराष्ट्राची अभिमानाची बाब आहे. राज्यभरातील शिवप्रेमींसाठी हे मंदिर श्रद्धेचे आणि प्रेरणेचे स्थान ठरणार आहे. प्रतिनिधी ओमकार धुळप.
सोबत आहेत सर. आपण सर्वप्रथम धगधगती मुंबईमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. हे जे मंदिर उभारण्यात आलंय त्या मंदिराविषयी काय सांगाल? आणि स्वतः काहीच म्हणजे 19 तारखेला जो आपला छत्रपती महाराजांचा तिथीनुसार शिवजयंती होती, त्या उद्घाटन करण्यात आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते, काय सांगायचं?
तर म्हणजे 17 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी राजांच्या मंदिराचा उद्घाटन सोहळा सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते तसेच अनेक साधू मंडळी, संत मंडळी व लाखो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. हे शिवरायांचं महाराष्ट्रातील पहिलं वहिलं भव्य असं छत्रपती शिवाजी राजाचं मंदिर आहे. सिंधुदुर्ग किल्ला असेल, या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजांचं छोटेखानी मंदिर आहे. त्यांचे वंशज राजांच्याही याच्यामध्ये मंदिर आहे. तसेच कर्नाटकमध्ये देखील छत्रपती शिवाजी राजांचं श्रीशैलमला एक मंदिर आहे. पण हे छत्रपती शिवाजी राजांचं एक भव्य असं महाराष्ट्राला पहिलं पहिलं मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. छोटंसं गाव आहे मराडेपाडा आणि या ठिकाणी हे मंदिर निर्माण झालेलं आहे. हे मंदिर खऱ्या अर्थानं एक आध्यात्मिक केंद्र असेल, एक शक्तिपीठ असेल. या मंदिराच्या माध्यमातून भविष्याच्या काळामध्ये अनेक लोकोपयोगी उपक्रम या ठिकाणी होणार आहेत की जे महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांसाठी एक प्रेरणादायी असतील. महाराष्ट्राच्या राष्ट्र उन्नतीसाठी एक कल्याणकारी असे उपक्रम या मंदिराच्या माध्यमातून होणार आहेत. शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट या ट्रस्टचे जे प्रमुख आहेत, संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांच्या प्रयत्नातून हे मंदिर उभं आहे. आणि आता तुम्ही पाहतायत की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, म्हणजे आज तर कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी हजारोच्या संख्येने शिवभक्त अगदी पहाटेपासून या ठिकाणी येत आहेत. महाराष्ट्राने हा प्रयोग स्वीकारला ही खऱ्या अर्थाने आमच्या दृष्टिकोनातून परमभाग्याची गोष्ट आहे.
तळागाळातील लोक इकडे आज.
उपस्थित राहतात आहेत. महाराज प्रत्येकाला माहिती आहेत, पण महाराजांचं मंदिर, ज्या महाराजांनी मंदिरं वाचवली त्याच महाराजांचं आज मंदिर उभारण्यात आलेलं आहे. तर हे खूप छान गोष्ट आहे. तर आज सगळे जे उपक्रम इकडे तुम्ही राबवतात, आज थोडक्यात काय सांगाल त्या सगळ्या गोष्टी?
खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हा संपूर्ण विश्वाचा एक वैश्विक संशोधनाचा विषय आहे. छत्रपती शिवाजी राजांकडे व्यक्ती म्हणून जेव्हा आपण पाहतो तेव्हा एक परफेक्ट पर्सनॅलिटी कशी असावी, ज्याला आपण डायनॅमिक पर्सनॅलिटी म्हणतो. शिवरायांना इतिहास अष्टावधानी व्यक्तिमत्व म्हणून ओळखला जातो आणि म्हणून असं व्यक्तिमत्व जे संपूर्ण विश्वाला एक प्रेरणा देईल. आणि म्हणून छत्रपती शिवाजी राजांच्या या शक्तिपीठाच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लोकोपयोगी उपक्रम करणार आहोत. त्यामध्ये शिवरायांचा इतिहास कळावा याच्यासाठी एक म्युझियम सेंटर असेल, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी राजांच्या विविध संशोधनात्मक प्रबंध ज्याला आपण म्हणतो, म्हणजे वेगवेगळ्या अंगाने शिवाजी महाराज कशा पद्धतीनं अनुभवले, कशा पद्धतीनं लेखकांनी लिहिले, साहित्यिकांनी कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी राजांना त्या त्या व्यक्तिमत्वाकडे किंवा त्या त्या गुणात्मकतेने पाहिलं ते या भावी पिढीला कळावं याच्याकरता या ठिकाणी एक हिस्टॉरिकल रिसर्च सेंटर असेल की जिथे आम्ही ऐतिहासिक संशोधन करणार आहोत. त्यामध्ये संत साहित्याचा अभ्यास असेल, त्यामध्ये अगदी ललित साहित्यापासून तर सगळ्या प्रकारच्या साहित्याचा अभ्यास असे केंद्र असतील. तसेच या सगळ्या पिढीला मनगट आणि मस्तक या दोन्ही गोष्टींना जर युवा पिढी सक्षम असेल तर ते राष्ट्र मजबूत आणि प्रबल बनतं. हा शिवाजीराजांचा इतिहास आहे आणि म्हणून या ठिकाणी एक शौर्य प्रशिक्षण सेंटर आम्ही उभं करणार आहोत की ज्यामध्ये आपल्या या सगळ्या तरुणांना लाठीकाठीपासून, तलवारबाजीपासून, अगदी पॉईंट MM पासून तर .22 पर्यंत MMG rifle पर्यंत आम्ही आर्टिलरी एज्युकेशन सिस्टम या ठिकाणी सुरू करणार आहोत. तसेच आत्ताच्या एज्युकेशन सिस्टम मध्ये आज आपण पाहतो की संस्कारापासून आजची पिढी लांब आहे आणि इतिहासापासून तर आपण परागंदा आहोत. म्हणून आजच्या पिढीला एक चांगलं सुसंस्कृत एज्युकेशन सिस्टम मिळावी याच्याकरता आम्ही या ठिकाणी गुरुकुल पद्धतीची शिक्षण व्यवस्था, जसं शिवाजी राजांच्या काळात जिजाबाईंना रायगडावर बालपरवेशी गृह सुरू केलं होतं, म्हणजे त्या ठिकाणी कला शिक्षण असेल, आध्यात्मिक शिक्षण असेल, त्याचबरोबर ऐतिहासिक शिक्षण असेल, शस्त्रशास्त्राचं प्रशिक्षण असेल, अशा प्रकारे तो जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी परिपक्व होईल आणि या राष्ट्राला समर्पित होईल अशा पद्धतीचे गुरुकुल सिस्टम आमच्या या ठिकाणी आम्ही सुरू करणार आहोत. लेझर शो आहे, तुम्हाला शिवाजी राजांचा इतिहास कळावा या दृष्टिकोनातून भविष्याच्या काळामध्ये आम्ही एक पर्यटकांसाठी एक लेझर शो या ठिकाणी अरेंज करणार आहोत. इथे तुम्हाला वस्तू संग्रहालय किंवा शस्त्र संग्रहालय या ठिकाणी सुंदर रीतीने पाहायला मिळणार आहे. आजूबाजूला आम्ही जागा अक्वायर करून, जागा विकत घेऊन त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. एक भव्य दिव्य ग्रंथालय आम्ही उभारणार आहोत की जिथे पर्यटकांना देखील किंवा इथल्या स्थानिकांना किंवा अभ्यासकांना इथे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करता यावा या दृष्टिकोनातून इथे निवासी विद्यार्थ्यांना MPSC UPSC education आम्ही देणार आहोत. त्यामुळे केवळ छत्रपतींचा भावनिक इतिहास समाजापर्यंत पोहोचवणं हा आमचा हेतू नाही आहे. शिवाजी राजांना अपेक्षित महाराष्ट्र घडविणे हा आमचा हेतू आहे. त्यामुळे भविष्याच्या काळात आपल्या सगळ्यांचा आम्हाला पाठबळ लागेल, सहकार्य लागेल, जेणेकरून आधुनिक काळातला मावळा कसा असेल तो छत्रपती शिवाजी राजांच्या समोर आम्हाला समर्पित करायचा आहे. हा आमचा या शक्तिपीठाच्या माध्यमातून निर्मळ आणि लोकोत्तर हेतू आहे.
नक्कीच आपल्याला पाहायला मिळालं इकडे सुंदर पद्धतीने इकडे त्यांनी सांगितलेलं आहे की काय काय उपक्रम ते राबवण्यात आले. थोडक्यात त्यांनी सांगितले, शिवाजी शब्दाचा खरा अर्थ म्हणजे शिव म्हणजे शिका, वा म्हणजे वाचा आणि जी म्हणजे जिंका. तर हे आपण मुंबई मित्र छत्रपती शिवाजी महाराज. मुंबई.